हा प्रश्न मला घ्यायला नाही पाहिजे पण मी घेतो. एखादा आजारी बैल असला किंवा कमी पळणारा असला तर खाली ज्या वेळेला आपली गाडी जाते तर सट्टेवाल्यांचं काही एक मॅटर चालतं की आम्हाला जो बैल कमजोर पळतोय तर त्याच्यावर सट्टा लागला जातोय. तर आज तुमच्यासोबत असं काही झालं का?
आपल्याला पायऱ्या आम्ही बऱ्याचशा जणांना एक लोकांना पायऱ्यासाठी फोन केला, पण बैलाला आपल्याला पायऱ्याला नाकार आला. कुठंतरी आपलं जे बैल ज्यांच्याकडे संभळायला दिला होता ना तेही दुर्लक्ष केलं बैलावर. त्याच्यावर आपण त्याला बघितलं तर एकदम बैलाला अशा गोचीर झाल्या त्या गोचीरमुळं बैल मला वाटतं जी पुढं निघली, आपल्याला अपोजिट होती. तर बरेचसे सट्टेवाल्यांचे आवाज येते, ते पण आपल्या डाव्या साईडला होते. आपली गाडी डाव्या साईडला होती, अपोजिट उजवीला होती. डावीच्या बाजूने आवाज येत होते, उजवी साईड उजवी साईड. बोलो तुम्ही हे आहे, बोलो तुमचा उजवी उजवी करत होते ना, बोलो झालं ना उजवी, तुम्हाला दिसलं उजवी का डावी कुठली झाली ती.
बरोबर. मंडळी समोर तू बघू शकता तुम्ही, आज एक नाही तर दोन गुलालाचा मानकरी पोलीस बोनिवलीकरांचं नाव कायम सातत्याने टिकून ठेवलं आहे असा पोलीस. मागे काही आजार पण झाला होता पण थोडक्यात दादांनी त्याला विश्रांती दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा उभा केला. आज विचारूया. प्रवीण दादा नमस्कार.
नमस्कार.
आज उसाटण्याच्या मैदानामध्ये दोन गाड्या जमल्यात, त्या गाड्यांविषयी सांगा आणि दोन्ही गाड्यांचा गुलाल घेतलाय.
हो, दोन्ही गाड्यांचा गुलाल घेतला आपण.
कुठल्या कुठल्या गाड्या जमलेल्या आहेत?
आपल्याला मग ओलोवाला आपला रुपेश शेठ मुंगाजी यांचा आदात वासरू होता, त्याच्यावर एक गाडी जुळली ती. आणि दुसरी गाडी आपलं खोपोली ढोकशेतचा बाजी म्हणून होता, ती एक गाडी त्याच्याबरोबर झाली, ते पायऱ्यात होता आपल्या.
म्हणजे दोन्ही गाड्यांना लपून पोलीस होता का?
हा, दोन्ही गाड्यांना पोलीस लपून होता.
आणि बॅनरवर जमलेल्या.
हो, बॅनरवर गाडी जमली.
मला वाटतं आज बॅनरवाल्यांना चांगली संधी दिलेली आहे आणि बॅनरवाले लवकरच गाड्या करून घेतल्यात. आता पोलीसच्या मला वाटतं आता 5 वाजलेत आणि 2 गाड्या झाल्यात. काय बोलाल,
हो, आम्ही लवकरच म्हणजे गर्दी व्हायच्या पहिलेच आम्ही दोन गाड्या करून झालो. आणि कसे एक बॅनरवर गाडी जमल्यामुळं असं लवकरात लवकर आम्ही गाडी, पहिली गाडी आम्ही मला वाटतं 2-2:30च्या दरम्यान आपली गाडी झाली. आणि दुसरी गाडी पण आम्ही एक अर्धा तासभर जास्तीत जास्त बैलाला विश्रांती दिली आणि परत बैल आम्ही लगेच दुसऱ्या शर्यतीसाठी घेऊन गेलो खाली.
कसं वाटतं आज 2 गुलाला? मला वाटतं काही आजार पण झाला होता, त्यानंतर तुम्ही पोलीसला काही विश्रांती पण दिली होती आणि काढला नव्हता, काय सांगाल?
बऱ्याच दिवसापासून बैलाला आजारपण होता, जवळजवळ 1.5 महिना मला वाटतं बैलाने आजारपणात घालवला आणि त्याच्यातून तो का सावरला. आणि नंतर आम्ही म्हणजे हा नियोजन बुधवारी खिडकाळीला एक आपण नियोजन झाला. आपल्याला पायऱ्या आम्ही बऱ्याचशा जणांना एक लोकांना पायऱ्यासाठी फोन केला, पण बैलाला आपल्याला पायऱ्याला नाकार आला. मग कोणी सांगायचं 2 मैदान आपला झाले, 3 मैदान झाले, नंतर आपण करू नियोजन. नंतर अचानक तो आपल्या देऊलवाडीचा दगडूशेठ कर्जतचा, त्याचा आपण एक त्यांना कॉल केला, बाबा आपल्याला बैल पायऱ्यासाठी पाहिजे पोलीसला, ते एक शब्द आपल्याला बैल दिला.
म्हणजे पहिला गुलाल या सीझनचा दगडूशेठमध्ये घेतला
हा पहिला हा गुलाल म्हणजे आजारपणातून बैल निघाला, त्या पहिला गुलाल दगडूशेठमध्ये खिडकाळीला झाला.
आणि सीझनचा पण या सीझनचा पहिलाच गुलाल का?
नाही, या सीझनचा याच्या पहिले आपला गुलाल तिकडे झालता, कामतवाडीला पण झालता.
उसाटण्याच्या रायबामध्ये पहिला गुलाल झाला तो.
पहिला.
हां, आजारपणानंतर हा पहिला खिडकाळीला आपल्या दगडू शेठमध्ये पहिला गुलाल झाला ना.
आणि आजारपणानंतर मला वाटतं कोणी साथ दिली ती
आज उसाटण्याला 2 गुलाल झाले पोलीसचे.
बरोबर. काय बोलाल बघा, आपला बैल आजार असल्यानंतर बरीचसे लोकांना आकार देतात, पण कुठेतरी जो आपल्यासाठी उभा राहतो त्याच्यासाठी काय बोलाल?
आपल्यासाठी जो उभा राहतो त्याचा आपण मनापासून आभार मानतो आणि त्यांनी एक शब्द आपल्याला कधी बैलासाठी आपल्याला बोललं पायऱ्यासाठी आपण त्याला एक शब्द आपण पण बैल देऊ त्याला.
बरोबर आहे. आता जे आज दोन गाड्या पळवल्या, दोन्ही गाड्याचा गुलाल घेतला, ड्रायव्हरविषयी माहिती त्यांना कोणाला बसवला?
ड्रायव्हर आपला बाबू ड्रायव्हर नावडे होता आणि दोन्ही गाड्या त्यांनीच आणल्या आणि तो पहिल्यापासून आपला ड्रायव्हर तो म्हणजे बऱ्याच वर्षापासून तो ड्रायव्हर आपला ठराविक आहे.
बरोबर आहे. मला वाटतं बब्याची जिथून गाडी पळायची त्याच्या आधीपासून बाबू ड्रायव्हर गाडी पळवतात.
मला ते मोन्या आपला पालाचा बाब्याच्या पहिले मोन्या पालाचा, तिथून बाबू ड्रायव्हरच आपला ड्रायव्हर आहे आणि आम्हाला पूर्ण त्याच्यावर म्हणजे विश्वास आहे आणि तो गाडी म्हणजे असं विश्वासाचा दाखलला नाही. समोरचं जर त्याला वाटलं ना का त्याचे जो गाडी तो समोरच्या बैलाची गाडी पळवतो तर तो लगेच आम्हाला पहिल्यांदाच सांगतं का ती गाडी पण मी पळवतो, मी त्या गाडीवर मी नाही बसणार. आणि त्याचा यो म्हणजे वैयक्तिक त्याचा यो चांगला म्हणजे एक त्याचा वैयक्तिक उद्देश चांगला आहे.
आजारपणातून निघून आपला बैल जेव्हा गुलाल घेतो किती महत्त्वाचा असतोय, कारण बघा आता तुम्हाला कोणी पैरं दिलं तर त्यांच्यासाठी काय मेसेज असेल?
आता त्यांच्यासाठी मॅसेजेस आहे का ते आपल्याला बैलाला नाकारला पण कुठंतरी आपल्या बैलानं आपले म्हणजे त्याचा म्हणजे वर्चस्व दाखवून दिला या दोन मैदानात, खिडकाळीच्या मैदानात आणि आज उसाटण्याच्या मैदानात त्याने त्याचा वर्चस्व दाखवून दिला का मी अजून म्हणजे त्या दर्जावर आहे.
आहे. बरोबर. म्हणजे बोनिवलीकरांचं नाव कुठेतरी मी खाली होऊन नाही देणार.
हां, हा बोनिवलीकरांचं नाव त्यांनी म्हणजे कुठंतरी ठेवलं म्हणजे असं.
बरोबर. आणि मला आठवतं की मागचा इथं उसटण्याचं मैदान झाला होता, तुम्हाला थोडीफार दुखापत पण झाली होती, खाली काही झाला होता, तो इन्सिडेंट सांगा ना काय झाला होता?
हो, नक्कीच झाली होती. आम्हाला आमचा नशीब घरचा वासरू आहे, त्याच्या अपोजिट गाडी होती ती, त्या गाडीच्याच याच्यात मी नेमकं ती गाडीच माझ्या अंगावर आली आणि त्याच्या गाडीमध्ये मला दुखापत झाली ती, त्याच्यातून मी आता सावरलं आहे.
म्हणजे आता व्यवस्थित आहात?
हा, आता व्यवस्थित आहे.
बरोबर आहे. म्हणजे महत्त्वाचा किती महत्त्वाचा होता आजचा गुलाल, हा दोन्ही बॅनरवर गाडी जमल्या होत्या,
आजचा गुलाल म्हणजे आमच्यासाठी म्हणजे भरपूर महत्त्वाचा होता, कारण दोन्ही गाड्या बॅनरवर जमल्या होत्या आणि आम्हाला ते आमच्या पोलिसांनी म्हणजे सिद्ध करून दिलं.
सिद्ध करून दिलं. आज पण तुम्ही खाली होतं, मला वाटतं सुट्टी करायला काय वाटतं, म्हणजे काय होतं नियोजन?
आज पण म्हणजे असा मेघनाथ आला नाही त्याच्यामुळं मी खाली गेलो. कसं तो असला म्हणजे मी खाली कधी जायत नाही, सगळा तो खालचं नियोजन तो बघतो, मी धाग्यावरच असतो. आता तो आज आला ना, तो आला नाही म्हणून मी खाली नियोजन. कसं पोरं असतात आपली, पण थोडंसं कसं फरक होतं पोरांच्या आणि आपल्यात. कसं समोरचं मग सुट्टी बिट्टीला थोडीशी गडबड व्हावं नाही म्हणून तिथं मी आज थांबलो.
बरोबर.
आणि व्यवस्थित गाडी सुट्टी, दोन्ही गाड्या एकदम व्यवस्थित सुट्टी झाल्या. आणि आपलं सुट्टी मेकर केशव मामा दलवी यांचा मी मनापासून आभार मानतो. म्हणजे प्रत्येक वेळेला तो आपण एक शब्द टाकला तरी तो आपला गाडी सोडायला असतं. तसंच हरीश दादा गायकर, परत निलेश दादा खांबालपाटचा, परत हरिदास माडवी कुंभारखानपाड्याचा, अजून संदीप दादा ढोणे या आपल्या बैलाची सुट्टी मेकराला आवर्जून असतात.
त्यांचा नक्कीच मी मनापासून आभार मानतो. तसंच आपला वासारचा बाल्या मामा ह्यो पण म्हणजे आपल्या नेहमी आपल्या पाठीशी असतो.
बरोबर आहे. आता आजारातून सावरून एक मोठा गुलाल घेतोय, काय झाला होता नक्की? कारण लोकांपर्यंत पोहोचू द्या, कारण काही काहींचे असे भ्रम होईल की काय झाला होता नक्की.
बैलाला असा म्हणजे पहिले असा आजार झाला बैलाला, आपण घाटावर ज्यावेळेला आपला बैल तिथं पालाचा त्यावेळेला म्हणजे तिथं चांगला गुलालातच बैल होता. 2 नंबर एकदा केला आपल्याला बैलांनी, एकदा 3 नंबर केला आणि मला वाटतं 2 बिनजोड बैलांनी केल्या. पण बैलाला कुठंतरी आपलं जे बैल ज्यांच्याकडे संभळायला दिला होता ना तेही दुर्लक्ष केलं बैलावर. बैलाला म्हणजे असं एकदम बाहेर तब्येत एकदम त्याची खराब होत गेली, म्हणजे ते सारखा बैल पलवता ठेवला 3-3 फेऱ्यात, त्याच्यामुळं बैल जरा हे केला आणि ते थोडंसं बैलावर लक्ष कमी केला. बैल एकदम तब्येत खाली झाल्यामुळं बैल रिवर्स आला तिथं आणि तिथून आपण बैल आपल्याला समजला का बैल एकदम कमी झाले, त्याच्यामुळं आपण त्याला आपण परत खाली आणला आपल्या घरी मुंबईला. त्याच्यावर आपण त्याला बघितलं तर एकदम बैलाला अशा गोचीर झाल्या, त्या गोचीरमुळं बैल मला वाटतं त्याचा 1-1.5 महिन्यात त्या गोचिराही बैलाला ताप व्हायला लागला. आणि त्या तापातून मला वाटतं तो आम्ही 2-3 डॉक्टर केले, त्यांना 2 डॉक्टरांना आम्हाला त्याचा परत रिझल्ट काय आला नाही त्यांना. आणि आम्ही तिसरा असा डॉक्टर म्हणजे मेघनाथच्या चांगला एक परिचयाचा डॉक्टर आहे, सिंग डॉक्टर म्हणून, ते त्यांची ड्युटी असतं आपल्याला कोलेगावाला असतात काटई. ते एकदम म्हणजे जवळजवळ आपल्या मोन्या पालाचा त्यावेळेलापासून आपल्या ते कॉन्टॅक्टमध्ये आहेत. त्यांना मेघनाथनी फोन केला, असं असं बैल बोलो आजारी आहे, बोलो तुम्ही येऊन जा. ते आले लगेच दुसऱ्या दिवशी आणि बैलाला त्यांनी फक्त असा हात लावून चेक केला तर बैलाला ते बोलले का बैलाला गोचीर झालं का बैलाला, बोलो मेघनाथ बोलला झालं तर 1-1.5 महिन्यापूर्वी गोचीर होते बैलाला घाटावरून आणल्यावर. मग त्याच्यानंतर बैल तो असं त्याच्या एकदम लहान ताप बैलाचा निघत नसे. 2 डॉक्टर आहे आपल्याला, एकाला 3 दिवस आपण स्टेटमेंट केली पण बैलाला त्याच्यामधून काही बैल सावरला नाही. सिंग डॉक्टरने आपल्याला तो चांगला सल्ला दिला आणि त्यांनी जो स्टेटमेंट केली बैल त्याच्यामध्ये कवर झाला. त्यांनी आम्हाला बोललं का 20 दिवस जरी बैल तुम्ही पळू नका मैदानाला. बोलू ठीक आहे, आम्ही त्यांनी जसं सांगलं त्यांच्या सल्ल्याने आम्ही हे केलो. पण नंतर काय आला 12 दिवसाचा काहीतरी कोर्स होता तो झाला बैलाचा पूर्ण. आम्ही 13व्या दिवशी त्यांना फोन केला एक दिवस आधी, बोला असं असं बैल पाळा आम्हाला, बोलो येऊन जा तुम्ही चेक करून जा बैल, पण ते काय आलेच नाही. नंतर मग आम्ही दुसऱ्या दिवशी येऊन इथं उसाटण्याचा मैदान होता, आम्ही फेरा काढला, पण बैल आम्हाला तिथं फेऱ्याला एवढा म्हणजे बैल पळाला पण आमच्या मनासारखा वाटला नाही. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांना फोन केला तर त्या मेघना तो चिडले, बोलतो तुम्ही लोक ऐकत नाही सांगून, तुम्हाला बोलले 20 दिवस बैल काढू नका. ते मेघनाथला बोललो डॉक्टरांना, मेघनाथ बोलला का तुम्हाला फोन केला तुम्ही बोलले आम्ही उद्या येतो, नंतर तुम्ही दुसऱ्या दिवशी फोनच उचलत नाही. मग आम्हाला वाटलं का बैल फ्रेश आहे, आम्ही पळवला. पण त्याच्यानंतर आम्ही विचार असं मालिश एक माळशिरसचा आपला नवनाथ भोसले म्हणून आहे, त्याच्याकडे आम्ही विचार केला, बोलो एक बैलाची एक मालिश करून घ्यावं. आम्हाला सारखं यांचं परेश मुंडे वजीरवाला आपलं कोलीकोपरवाले रिस्क आंब्याचा आपला परेश मुंडे होते, बोलले बोलतं वांदल्याला आपला मालिशवाला येणार आहे, बैलाची मालिश करून घ्या, कुठं जर मारबीर लागलेला असेल तर बैल त्याच्यामध्ये कवर होईल. मग आम्ही वांदल्याला बैल घेऊन गेलो, तिथं आपण त्याची मालिश वगैरे केली. त्या माणसाने आम्हाला एकदम रिझल्ट दिला का बैलाच्या असा हात लावून बघला, बोटात फक्त दाबून बघला तर बैलाला तिथं म्हणजे मार लागलेला होता, कुठंतरी गाडीला बैल ठोकला असेल किंवा कोणीतरी एक दांड्या बिंड्यांचा बोलतो त्याला फट मारलेला असेल, त्याच्यामुळं ती दुखापत होती. त्याने आम्हाला सांगला 15 दिवस बैलाला तुम्ही पळू नका, फक्त चालवत जा रोज, पण पहिला 15 दिवसाच्या नंतरच तुम्ही फेरा करा किंवा तुम्ही तुमच्या हिशोबात गाडी केला. आम्ही त्या हिशोबाने त्यांनी गोळ्या औषधं दिले, ते आपण चालू ठेवलं रेग्युलर, आणि त्याच्यातून तो बैल एकदम आता म्हणजे कवर झाला. 15 दिवसानंतर आम्ही मला वाटतं त्याला डायरेक्टच आम्ही त्याला हे केला, खिडकालीला पळवला आम्ही बैल.
आणि तिथं गुलाल घेतला.
हा चांगला म्हणजे तिथं आम्हाला बैलाचा रिझल्ट चांगला भेटला का, अंधारात शरद झाली पण बैल चांगला पळाला.
बरोबर बरोबर.
हां
आता मग याच्यातून काय शिकला तुम्ही? आता तुम्ही सांगितलं कुठेतरी दुर्लक्ष केला गेला वरती आपला बैल गेला त्याच्यानंतर मग काय शिकलाय?
हो आम्ही
आता तुम्ही सांगितलं की कुठेतरी त्याही म्हणजे जास्त वापर केला बैला, जास्त पलवला किंवा पाहिजे तशी देखरेख नाही केली.
हो नक्कीच त्याही दुर्लक्ष केला. आणि मग आम्हाला बरेचसे आमचे म्हणजे जे आपण मागच्या वर्षी पायऱ्यात पळवलं ते लोकांनी पण आम्हाला सांगला का तुमचा बैल जास्त तिकडे पळवला म्हणून तो बैल तुमचा रिवास आला. बोलो ठीक आहे, आम्ही बघू प्रयत्न करू, बैलाला जेवढा दिवस थोडासा आराम देऊ, फेऱ्यामध्ये त्याला बैलाला कवर करू. आणि तो बैल आता म्हणजे जसं एक एक फेऱ्यामध्ये जसं जसं फेरं पडतात तसा बैल रुडिंगला आला, म्हणजे आता चांगल्यापैकी आला रुडिंगला बैल.
बरोबर. आता हा प्रश्न मला घ्यायला नाही पाहिजे पण मी घेतो. एखादा आजारी बैल असला किंवा कमी पळणारा असला तर खाली ज्या वेळेला आपली गाडी जाते तर सट्टेवाल्यांचं काही एक मॅटर चालतं की आम्हाला जो बैल कमजोर पळतोय तर त्याच्यावर सट्टा लागला जातोय, तर आज तुमच्यासोबत असं काही झालं का?
हो बरेचसे गाडी जेव्हा आपली गाडी सुटली ना, गाडी सुट्टीला ती गाडी थोडीशी पुढं निघली, आपल्याला अपोजिट होती, तर बरेचसे सट्टेवाल्यांचे आवाज यायचे, ते पण आपल्या डाव्या साईडला होते, आपली गाडी डाव्या साईडला होती, अपोजिट उजवीला होती, डावीच्या बाजूने आवाज येत होते, उजवी साईड उजवी साईड. आम्ही कसं आपण त्याच्यामध्ये सट्ट्यापासून आपण दूरच आहो, जे पण असेल ते आपण आपल्या बैलाच्या हिशोबाने आपण फक्त हे करतो, आज जे लागेल ते आपण समोरच आपलं असतं. मग आम्ही काही दुर्लक्ष नाही, आपली पोरं पण आपली त्या याच्यातच होती, गाडी सुटली ना त्या तंद्रीत होती, काय कोणी लक्ष दिला नाही. नंतर मग सट्टेवाल्यांना मी सांगितलं, बोलो तुम्ही जे आहे बोलो तुमचा उजवी उजवी करत होते ना, बोलो झालं ना उजवी, तुम्हाला दिसलं उजवी का डावी कुठली झाली ती.
बरोबर आहे. म्हणजे त्यांना उत्तर पोलिसनी दिला.
हा उत्तर दिला पोलिसनी, नक्कीच उत्तर त्यांना दिलं.
बरोबर आहे. आता आता जसं तीन फेऱ्यांची मैदानं भरपूर सारे आम्ही बघितली पावसाळ्यामध्ये, पोलिसनी गुलाल सुद्धा घेतला, 1 नंबर 2 नंबर 3 नंबरचा मानकरी पण राहिला. मोठा मैदान येते पुसेगावचा हिंदकेसरी मैदान, मग काही नियोजन कराल का तुम्ही?
बघू आमचं नियोजन आता आहे चालू, अजून काही नियोजन झालं नाही कन्फर्म, आहेत प्रयत्न, बघा झाला नियोजन तर आता नशीबचं नियोजन झाले आमचा, तर पोलीस आम्ही बघू, जर चांगला नियोजन झालं तर नक्कीच आम्ही पुसेगावच्या, कसं पुसेगाव म्हणजे हिंदकेसरी आहे ना मैदान, त्याच्यामुळं आमचा नक्की आमचे म्हणजे आमची काय पूर्ण आमच्या टीमची इच्छा आहे का पुसेगावच्या मैदानाला आपला बैल पालावा.
बरोबर, म्हणजे प्रयत्न चालू आहेत.
हाय आमचं म्हणजे प्रयत्न चालू आहे नियोजनसाठी.
आणि मला वाटतं तुमच्यासोबत असणारी जी मुलं आहेत बघा, ज्या वेळेला पोलीसचा गुलाल होता ना त्यांना एक आनंद वेगळा होता का तर आज जे हिनवणी होतं खाली बघा सट्टेवाल्याची झाली किंवा पैरेवाल्याची झाली तर तो आनंद व्यक्त करतात, काय बोलाल?
नाही, सट्टवाल्यांना काय वाटत होता बैल रिवास आहे, बऱ्याच दिवसातून आता बैल निघले, बैल त्यांना वाटत होता का बैल एवढा म्हणजे बैल, पण त्यांना सट्टेवाल्यांना दाखवून दिला पोलीसनी का मी अजून म्हणजे बरोबर तेच अजून माझी जागा म्हणजे मी ते त्यांनी दाखवून दिली कायम.
बरोबर, कायम टिकून ठेवले. बरोबर. आता तुमचे जे हितचिंतक आहेत मुलं यांच्याविषयी काय बोलाल? कारण बघा कायम सोबत पोलीस आजारात असो किंवा तो चांगला याच्यामध्ये असो पण ते साथ नाही सोडत कधी.
नाही, ते साथ कधी सोडणार नाही. आणि ते कसं आमचं एकदम घरगुती सगळा ग्रुप आहे. अजून तुमचे मला वाटतं आम्हाला शिरवली, काकोले, तुमच्या गाव वासारवाल्यांचा पूर्ण आम्हाला ते पोरं आमचा आम्हाला सपोर्ट आहे त्यांचा, आणि ते शेवटपर्यंत आमच्या पाठीशी राहणारच असा मला त्यांच्यावर पक्का म्हणजे असा विश्वास आहे त्यांच्यावर.
चला मग हार व्हावं का विजय व्हावं? बरोबर आहे. कारण बघा सुखामध्ये तर कोणी असतं पण दुःखामध्ये पण उभं राहतं, त्याला महत्त्व आहे. चला आजचा हा गुलाल घेतलाय तुम्ही, एक नाही तर दोन गुलाल घेतला आणि पोलीसने पण कुठेतरी ते दाखवून दिलं ज्यांना का कोणाला म्हणजे पायऱ्यांच्या या होत्या त्या की मी अजून ठाम उभा आहे आणि याच्यापर्यंत उभा राहील. आता शेवटचा प्रश्न घेतो मी, बोनिवलीचा जो 21 तारखेचा मैदान आहे तर त्याविषयी थोडीशी अपडेट द्या मला.
हां बोनिवलीचा 21 तारखेचा मैदान आम्ही केला होता डिक्लेअर 21 डिसेंबर आणि 31 डिसेंबर 31. पण कुठेतरी आता आमचा नगरपालिका अंबरनाथ नगरपालिकेचा 2 तारखेला इलेक्शन होता, पण ते आता पुढं ढकलला 20 तारखेचा, आणि 20 तारखेचा आणि 21ला रिझल्ट आहे, त्याच्यामुळं थोडंसं आम्हाला अर्थाला येऊ शकतं मैदानाचा. तर आम्ही अजून म्हणजे कन्फर्म केला नाही, आता आम्ही बघू, आम्ही कन्फर्म 1-2 दिवसात करू.
कन्फर्मेशन नाही.
21 तारीख करायचा का त्याच्या पुढं ढकलाचा, डायरेक्ट 31चा नियोजन करायचा, तो आम्ही 1-2 दिवसात आम्ही त्याला नक्की करू.
चालेल, चला तुमच्या पोलीसला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.